नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आजकाल पत्रकार आणि राजकीय नेते, राजकीय पक्ष यांची इतकी नको तितकी सलगी झालेली आहे की पत्रकार म्हणून बातम्या देताना किंवा राजकीय विश्लेषण करताना पत्रकारांना याचं भान उरलेलं नाही किंवा लक्षातसुद्धा आलेलं नाही की अनेक मुरब्बी हुशार राजकीय राजकारणी आणि राजकीय पक्ष हे पत्रकारांचा आपल्या राजकारणामध्ये एखाद्या सोंगटीसारखा, प्यादे किंवा मोहऱ्यासारखा वापर करून घेत असतात. अनेकदा काय असतं, राजकारणामध्ये कुठलीही खेळी करणं, कुठलाही डाव टाकणं याच्या आधी परिस्थिती काय आहे याची चाचपणी केली जात असते. किंवा इकडे ही जागा लढवावी की नाही, या जागी अमुक आपला प्रमुख विरोधी पक्ष आहे त्याच्यातर्फे कोण उमेदवार उभा केला जाईल याचा अंदाज घ्यायचा असतो. आणि तो अंदाज पत्रकाराने काढावा ही अपेक्षा नसते. एवढी पत्रकारांना आजच्या अक्कल असती तर गोष्टच वेगळी होती. पण असे उतावळे आणि उथळ पत्रकार हाताशी धरून काही बातम्या वावड्या किंवा अफवा सोडल्या जातात आणि मग त्यावर समोरच्या गोटातून कुठली प्रतिक्रिया येते याची चाचपणी केली जाते. आणि एकदा ती चाचपणी झाली की लक्षात येतं की आपण तो डाव आपल्या डोक्यात आहे तो खेळावा की न खेळावा. आत्तासुद्धा बघा ही राज्यसभा निवडणुकीसाठी विनोद तावडे, पंकजा मुंडे, माधव भंडारी, नारायण राणे, प्रकाश जावडेकर काय काय नावं आली होती. त्यापैकी एकही नाव भाजपच्या जाहीर झालेल्या 3 उमेदवारांमध्ये नाही. याचा अर्थ भाजपच्या गोटातून असल्या काही उथळ पत्रकारांना या पुड्या सोडून बातम्या बनवायला भाग पाडलं होतं. आणि ही सगळी वावड्या उडवल्या जातात त्यावेळेला ज्या खऱ्या उमेदवारांना भाजप मैदानात आणणार असतो त्याकडे माध्यमांचं लक्षसुद्धा जात नाही आणि माध्यमांचं लक्ष नसल्यामुळे ती नावं चर्चेत येत नाहीत आणि चर्चेत नसल्यामुळे आपले प्रतिस्पर्धी पक्ष त्या संदर्भाने विचारही करू शकत नाही. याला रणनीती म्हणतात मित्रांनो. आणि नेमकं तेच झालंय.
तेव्हा जी चाचपणी चालते त्यासाठी आजकाल माध्यमांचा इतका सरसकट वापर होतो आणि इतके दुधखोडी पोरं आहेत ही की यांना हातोहात कोणीही उल्लू बनवू शकतो, हातोहात उल्लू बनवू शकतो. जवळ विश्वासात घ्यायचं नाही, जर संध्याकाळी चहा प्यायला आहे, जरा थोडी माहिती आहे की हे गेले ढाब्यावर कुठे आणखीन थोडी प्यायला मिळाली खुश असतात, पाकिट मिळालं तर आणखीन खुश असतात. मग अशी पुडी सोडली जाते आणि आपल्याकडे फार एक्सक्लुझिव्ह माहिती आहे, सूत्रांकडून आलेली बातमी आहे, म्हणून ती बातमी अधिक रंगवून सांगितली जाते, पण प्रत्यक्षात काहीही नसतं. फुग्यात हवा भरावी तशा बातम्या सोडल्या जातात, फुगवल्या जातात आणि हाती काही लागत नाही. आणि तुम्हाला सांगतो, कधी कधी तर 24 तासात, कधी कधी तर काही तासात अशा बातम्या पूर्णपणे तोंडघशी पडतात. आणि ही त्या तुम्हाला सांगितली की 7-8 नावं भाजपचे उमेदवार म्हणून दाखवली गेली आणि त्यातलं एकही नाव भाजपच्या खऱ्या यादीत नाही. असो, सांगायचा मुद्दा असा, अशीच एक बातमी किंवा अफवा ही अचानक राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर 13-14 फेब्रुवारीला माध्यमातून झळकायला लागली. काय बातमी आहे, काय बातमी आहे? शरद पवारांच्या हाती उरलेला जो काही पक्ष आहे, कारण त्यांच्याही पक्षाचं नाव आणि चिन्ह हे निवडणूक आयोगाने अजितदादांना देऊन टाकले, त्यामुळे आता शरद पवार यांच्या हाती जो पक्ष आहे तो उद्धव ठाकरेंसारखाच व्यक्तिगत पक्ष आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार. आता असा पक्ष घेऊन आपण आणखी किती चालणार? त्यापेक्षा शरद पवार तो आपला पक्ष उरला सुरला हा मूळ काँग्रेसमध्ये विलीन करून टाकणार अशी एक अफवा आली. मी त्याला अफवा म्हणतो, कारण मला त्यात कुठलंही तर्कशास्त्र दिसत नाही. कारण शरद पवारांनी एक काळ सोनिया गांधींना आव्हान देत पक्ष सोडला होता, अर्थात त्यांची हकलपट्टी झाली होती हा भाग वेगळा, पण हकलपट्टी झाल्यावर कंबर कसून शरद पवार उभे राहिले आणि तारिक अनवर आणि पूर्णो संगमा हे महाराष्ट्राबाहेरचे दोन मोठे नेते काँग्रेसचे आणि महाराष्ट्रातले स्थानिक पातळीवरचे नेते हाताशी धरून शरद पवारांनी राष्ट्रवादी हा पक्ष उभा केला. भले तो देशभर पसरलेला नसेल, पण महाराष्ट्रामध्ये एक प्रादेशिक पक्ष म्हणून त्यांची ताकद कोणी नाकारू शकत नव्हता.
पण तोही आता त्यांच्या हातून गेलेला आहे, वय रॉंग साईडला आलेलं आहे. अशा वेळेला थकलेले शरद पवार अधिक लढण्याच्या परिस्थितीत नाहीत आणि या उतार वयामध्ये आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्र आणि पक्ष वाचवणं बाजूला ठेवा, त्यांना आपण जी कर्मभूमी म्हणून राजकारण सुरू केलं ती बारामती आणि बारामती लोकसभा मतदारसंघ वाचवणंसुद्धा अवघड होऊन बसलेलं आहे. आणि त्यामुळे अशा पार्श्वभूमीवर शरद पवार किती थकलेले आहेत, वैफल्यग्रस्त झालेले आहेत, असं चित्र निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक ही वावडी उडवण्यात आली, अफवा पसरवण्यात आली, असं माझं ठाम मत आहे. मला वाटत नाही शरद पवार इतक्या सहजासहजी 25 वर्ष चालवलेला पक्ष भले फुटलेला असेल म्हणून ते काँग्रेसमध्ये विलीन करतील. अर्थात ही पहिली वेळ नाही आहे. 1986 साली असेच नाक रगडून शरद पवारांनी आपला पक्ष राजीव गांधींच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस पक्षामध्ये विलीन केलेला होता. पण ती गोष्ट वेगळी होती. त्यावेळेला शरद पवार खूप तरुण होते, जवळजवळ 38 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण त्यावेळेला शरद पवारांना मुख्यमंत्री पदाची ओढ होती. 1980 आणि 1985 या दोन विधानसभा निवडणुका पुलोद या नावाने लढवून किंवा विरोधी पक्षांची मोठ बांधून लढवताना त्यांना एकदाही बहुमतापर्यंत जाता आलं नाही. ना स्वपक्षाला बहुमतापर्यंत नेता आलं, ना आघाडीला बहुमतापर्यंत नेता आलं. आणि आपल्या आयुष्यातली वर्ष निसटून चाललेली आहेत, किती काळ 10-15 वर्ष झुंजत बसणार. म्हणून शरद पवारांनी 1985च्या निवडणुकीनंतर अवघ्या 1.5 वर्षामध्ये आपल्या पक्षाचा गाशा गुंडाळला आणि ते काँग्रेसमध्ये विलीन झाले होते. पण तेव्हा वय त्यांच्या बाजूचं होतं. शरद पवार हार्डली मला वाटते 40-50मध्ये होते आणि मुख्यमंत्री होऊन आपण आपला परत एक दबदबा निर्माण करू यासाठी मुख्यमंत्रीपदाचं आकर्षण होतं. पण आज शरद पवारांचं वय तितकं नाही आहे आणि तितकी उमेद उरलेली नाही आहे. तर पराभूत मनोवृत्तीने काँग्रेस पक्षात जायचं आणि मिळण्यासारखं काही नाही आहे, कारण काँग्रेसकडे सुद्धा शरद पवारांना देण्यासारखं काही नाही आहे.
त्यामुळे त्यांनी आपला उरला सुरला जो काय बारामती पुणे जिल्ह्यापुरता उरलेला पक्ष असेल तो तरी काँग्रेसमध्ये का विलीन करायचा याचं मला तर्कशुद्ध उत्तर मिळत नाही. आणि काहीतरी मिळालं पाहिजे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, मला वाटते 2011-12 मधली गोष्ट आहे, जेव्हा गोपीनाथ मुंडेसुद्धा नितीन गडकरी भाजपचे अध्यक्ष झाल्यानंतर इतकी चिडचिड झाली होती की ते भारतीय जनता पक्ष सोडायला निघाले होते आणि काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा होती. त्यावेळेला शरद पवारांनी एक जाहीरपणे विधान केलं होतं की गोपीनाथ मुंडेंना देण्यासारखं आमच्याकडे काय नाही. तेव्हा कुठलाही माणूस दुसऱ्या पक्षात येतो किंवा आपला पक्ष मोठ्या पक्षात विलीन करतो तेव्हा काहीतरी मिळण्यासारखं असतं म्हणून जातो, ही शरद पवारांनी दिलेली जाहीर कबुली आहे. 1986मध्ये शरद पवार काँग्रेस पक्षात गेले आणि मला वाटते वर्ष सव्वा वर्षात ते काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले होते. पण आज वय आणि उमेद आणि इच्छा बघितली तर यापैकी काहीही देण्याच्या परिस्थितीत काँग्रेस पक्ष नाही आहे आणि जे मिळेल ते घेण्याच्या आणि उपभोगण्याच्या अवस्थेमध्ये शरद पवार नाही आहेत. मग त्यांनी आपला जो काय उरला सुरला पक्ष असेल तो काँग्रेसमध्ये विलीन करण्याचं काहीही तर्कशुद्ध उत्तर ना तुमच्याकडे ना माझ्याकडे ना अफवा पसरवणाऱ्यांकडे. हां, पण एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगेन आणि मान्य करेन, किंबहुना शरद पवारांनाही एक सल्ला म्हणू देईन की ही अफवा असली आणि त्यात दम नसला तरी एक सूचना म्हणून त्याचा विचार करायला हरकत नाही. ज्या परिस्थितीमध्ये अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिवारी घाव घातलेला आहे, त्यानंतर शरद पवारांकडे उरलेला जो पक्ष आहे, उरलेले जे सहकारी आहेत ते नव्या उमेदीने लढण्याच्या परिस्थितीत नाहीत. काल परवा संसदेचं लोकसभेचं शेवटची बैठक झाली, त्यामध्ये निरोपाचं बोलताना सुप्रियाताईसुद्धा म्हणाल्या, पुढचं मला माहीत नाही, कारण आत्तासुद्धा मला पक्ष उभा करील का आणि उभा करील तो कुठला पक्ष, कारण पक्षातच दोन गट पडलेले आहेत. इतकं वैफल्यग्रस्त विधान सुप्रियाताईंनी 17व्या लोकसभेच्या अखेरच्या बैठकीमध्ये उच्चारलेलं आहे. आणि तिथे शरद पवारांचा मूड आपल्याला कळतो की झुंजण्याचा आणि परत नवी उभारी घेण्याचा जो काय आवेश लागतो, इच्छा लागते, ती आता शरद पवारांकडे उरलेली नाही, हे सुप्रियाताईंच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आहे. संसदेत ज्या बोलल्या त्यातून असा आपण निष्कर्ष काढू शकतो की आता पक्ष नवी उभारी घेईल ही आशा शरद पवारांनी सोडलेली आहे. ती आशा असती तर शरद पवारांनी शरदचंद्र पवार हे नाव घेतलं नसतं, त्यापेक्षा त्यांनी प्रचंड आशावादी पक्ष असं नाव घेतलं असतं. PACP प्रचंड आशावादी काँग्रेस पार्टी असं नाव घेतलं असतं. पण शरद पवारांचा आशावाद संपूर्ण संपलेला आहे आणि तो सुप्रियाताई, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, जयंत पाटील यांच्या रोजच्या रोज येणाऱ्या आषाढभूत वैफल्यग्रस्त विधानातून त्याची साक्ष आपल्याला मिळत असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं ही शरद पवारांच्या आयुष्यातली जी शेवटची इच्छा आहे की राजकारणामध्ये एका ठराविक पल्ल्यापर्यंत आपल्या लाडक्या कन्येला नेऊन ठेवायचं, तर ते आता त्यांच्या उरलेल्या पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीच्या गोळाबेरीज करून शक्य नाही आहे. कारण ज्या प्रकारे अजितदादा दंड थोपटून उतरलेले आहेत तेव्हा अजितदादांना बारामती जिंकायची आहे का या प्रश्नाचं उत्तर होकारार्थी नसेल तरी आपल्या काकांना आणि आपल्या चुलत बहिणीला बारामतीमध्ये नामोहरम करायचं हे अजितदादांचं उद्दिष्ट आहे, हे किंचितही लपलेलं नाही. अशा वेळेला महाराष्ट्र महाविकास आघाडी, राष्ट्रवादी पक्ष जो काय उरलाय तो वाचवण्यापेक्षा शरद पवारांसमोर सगळ्यात मोठं आव्हान हे बारामती वाचवण्याचं आहे. आणि बारामती ही आपल्या लाडक्या कन्येसाठी वाचवायचं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि त्या दृष्टीने जर विचार केला, भविष्याकडे बघितलं तर मला असं वाटतं की शरद पवारांनी आता आपली ताकद, आपली इच्छाशक्ती, आपली पुण्याई हा परत एकदा तो चिरकुट पक्ष मोठा करण्यात लावण्यापेक्षा बारगळलेला जो काँग्रेस पक्ष आहे, ज्याच्याकडे अजूनही जवळजवळ 16-17% मतं आहेत, नेता नसला तरी लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाकडे गेल्या 10 वर्षापासून कोणीही तगडा नेता नाही. विलासराव वगैरे जे होते असे नेते गेल्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये सगळेच्या सगळे पंख झडलेले पक्षी असतात.
तसे नेते आहेत ते आपापल्या तालुक्यापुरते, आपल्या जिल्ह्यापुरते आणि जिल्ह्याबाहेर ज्यांना कोणी विचारत नाही अशाच नेत्यांची मांदियाळी आहे. आणि त्यांना कोणतरी एक चांगला नेता मिळेल, राज्यव्यापी चेहरा असलेला नेता मिळेल तर काँग्रेसची नव्याने महाराष्ट्रात पायाभरणी होऊ शकते, काँग्रेसची ताकद उभी राहू शकते. आणि विसरला नसाल तर आठवण करून देतो, 2019च्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपशी दगाबाजी केल्यानंतर काँग्रेसच्या आमदार विदर्भातल्या यशोमती ठाकूर म्हणाल्या होत्या की परत एकदा शरद पवारांनी मुख्यमंत्री व्हावं, आम्ही त्यांच्याबरोबर जायला तयार आहोत. ती महाराष्ट्रातल्या स्थानिक नेतृत्वाची, जिल्हा तालुका नेतृत्वाची इच्छा आहे की आम्हाला कोणतरी राज्यव्यापी प्रभावी नेतृत्व पाहिजे आणि ते नेतृत्व शरद पवार देऊ शकतात. भले त्यांनी कुठची निवडणूक मैदानात उतरून लढवायची गरज नाही, सांगेन गोष्टी युक्तीच्या चार अशा भूमिकेत शरद पवार काँग्रेसला एक नवीन जीवदान महाराष्ट्रात देऊ शकतात आणि त्याचा आपोआपच फायदा पुढल्या काळामध्ये त्यांच्या लाडक्या कन्येला आणि लाडक्या नातवाला मिळू शकतो. सुप्रियाताई आणि रोहित पवार यांच्या भविष्याकडे जर शरद पवार गंभीरपणे बघत असतील तर ही उठलेली अफवा ही मला असं वाटतं ही चांगली सूचना म्हणून शरद पवारांनी स्वीकारायला हरकत नाही. त्यातून नुसती बारामती वाचवता येईल असं नाही आहे. अख्खी काँग्रेस लक्षात घ्या, खेडोपाडी नेताविहीन झालेली, नेतृत्वहीन झालेली, सैरभैर पसरलेली जी काँग्रेस आणि काँग्रेस संघटना आहे ती परत एकदा एक घट्ट वीण असल्यासारखी बांधून काढणं यासाठी जे खंबीर नेतृत्व लागतं, ज्याच्याकडे कल्पकता आहे, अनुभव आहे, असं नेतृत्व लागतं, ते शरद पवारांकडे आहे. आणि एका जागी बसूनसुद्धा, टिळक भवनमध्ये बसूनसुद्धा शरद पवार महाराष्ट्रातली काँग्रेस परत एकदा संघटनात्मक पातळीवर भक्कम करू शकतात. त्याचा आपोआपच परिणामकारक फायदा हा सुप्रियाताईंना मिळू शकतो. उगाच कोर्टाच्या आणि या त्या लढाया करण्यात दम नाही आहे, त्याच्यात ऊर्जा घालवण्यात अर्थ नाही. त्यापेक्षा विखरलेली काँग्रेस ही समेटली, एकत्र केली आणि त्यात आपली उरली सुरली राष्ट्रवादी टाकली तर भाजप अशी टक्कर देऊ शकणारा, कुठल्याही आघाडीची गरज नसलेला पण 2 नंबरचा मजबूत पक्ष शरद पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात उभा राहू शकतो. त्यामुळे आजही मी स्पष्ट सांगतो शेवटच्या क्षणीसुद्धा की मला ही बातमी तर्कशुद्ध वाटत नाही, पण त्यामध्ये जी एक सूचना आली आहे ती विचार करण्यासारखी आहे आणि शरद पवारांनी विचार करण्यासारखी आहे. वैचारिकदृष्ट्या, धोरणात्मकदृष्ट्या, तत्वांच्या दृष्टीने, वारशाच्या दृष्टीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये काडीचाही फरक नाही आहे. आजही महाराष्ट्रात नेहरूंची बाजू समर्थपणे आणि हिरिरीने मांडणारे शरद पवार आहेत. जेवढा कोणी काँग्रेसचा नेता मांडत नाही, ना बाळासाहेब थोरात ना नाना पटोले, इतके शरद पवार नेहरूंच्या बचावासाठी समोर येतात. मग काँग्रेसपासून वेगळं राहून काय मिळणार आहे? आणि याला शरणागती समजण्याची गरज नाही. यापूर्वी एकदा वेगळा पक्ष करूनही सत्तेसाठी एक क्षुल्लक कृषीमंत्री पदासाठी शरद पवारांनी सोनिया गांधींसमोर शरणागती पत्करलेली आहे. त्यांचे पती राजीव गांधींसमोर शरणागती पत्करलेली आहे. आपल्या लाडक्या मुलीला राजकारणात प्रस्थापित करण्यासाठी मला वाटतं शरद पवारांसाठी ही शेवटची संधी आहे. तर ही चांगली सूचना आहे असं मी मानतो. अफवा असेल, वावडी असेल, पण त्यातला आशय जर घेतला मित्रांनो तर मला असं वाटतं की बारामतीचं वर्चस्व हे पुढल्या पिढीत चालू राहायचं असेल तर सुप्रियाताईसुद्धा शरद पवारांचा तो नेतृत्वाचा वारसा काँग्रेसला देऊ शकल्या तर काँग्रेस पण उभी राहील. शरद पवारांना नव्याने पक्ष उभी करायची कटकट राहत नाही आणि सगळी ऊर्जा एकत्र आली तर शिवसेनेशिवाय सुद्धा किंवा शिवसेनेलाही आपल्यात ओढून घेऊन विलीन करून शरद पवार हे भाजपसाठी एक महाराष्ट्रात चांगलं आव्हान निर्माण करू शकतील. याविषयी मी त्यांचा टीकाकार असून सुद्धा कबुली देतो. आणि हे सगळं शरद पवार टिळक भवन ह्या काँग्रेसच्या मुख्यालयात बसून करू शकतात. त्यांना गावोगाव फिरण्याची सुद्धा गरज नाही, कारण कुठला मोहरा प्यादा कुठे हलवायचा आणि कुठला कार्यकर्ता कोणाची कार्यक्षमता कशी वापरायची हे शरद पवारांइतकं महाविकास आघाडीत दुसऱ्या कुठल्याही नेत्याला कळत नाही. आणि बाकी सगळी महाविकास आघाडी किंवा काँग्रेस पक्ष जो विस्कटून पडलाय तो असा बघता बघता सुसंघटित होऊ शकेल.
बारामती वाचवण्याचा तो एक चांगला, सुप्रियाताईंना बारामती सुरक्षित करण्यासाठी हा एक चांगला उपाय ठरू शकतो, किंबहुना एकच उपाय ठरू शकतो. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.